इचलकरंजी महापालिका निवडणुकीत महायुतीला शह देण्यासाठी महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांनी एकत्र येऊन शिव-शाहू विकास आघाडीची स्थापना केली आहे. या माध्यमातून जनतेला एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न केला असून जनतेचे मूलभूत प्रश्न घेऊन आघाडी जनतेसमोर जाणार असल्याची माहिती आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता असली तरी इचलकरंजीत राजकीय परिवर्तनासाठी महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आघाडी आणि मित्रपक्षांनी पक्षाचा झेंडा आणि चिन्ह बाजूला ठेवून जनतेच्या प्रश्नावर एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी एक चिन्ह एकच झेंड्यासाठी शिव-शाहू विकास आघाडीची स्थापना केली आहे. जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबरच हुकुमशाहीला लोकशाही पद्धतीनं उत्तर देण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार असून या आघाडीचाच इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर असेल, असा विश्वासही माजी आमदार राजू आवळे, माजी आमदार राजीव आवळे, शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके यांनी व्यक्त केला. प्रकाश मोरबाळे यांनी आघाडीला कप बशी, गॅस सिलेंडर आणि शिट्टी या तिन्हींपैकी एकच चिन्ह मिळण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी भरमा कांबळे, रवी गोंदकर, वसंत कोरवी, मलकारी लवटे, हेमंत वणकुंद्रे, प्रमोद खुडे यांच्यासह आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते.